आज बनवूया बोंबल्या घेवडा कांदे टॉमॅटो कच्चे शेंगदाणे सोललेला लसूण घरगुती मसाला न सोललेला कावळा लसून कच्चे बटाटे जाड मीठ हळद पावडर हे बघा बाळांना आता धुवून आणली आता सोलायची मागचं तोडायचं रेश काढायची पुढचं तोडायचं रेश काढायची आणि याचे तुकडे करून टाकायचे बाळांनो पाटा धुवून घेते बोंबील एवढ्याच्या वाटण्यासाठी शेंगदाणे सोरलेला लसूण बघा बाळांनो हा न सोडलेला कावळा लसून हा घरगुती मसाला हे जाड मीठ हळद पावडर जरा जरा टेचायचं मग घासरायच जास्ती बारीक वाटायचं नाही आबाडज ठेवायचं झाला बर का बाळा आपल्या शेंगदाण्याचा कूट याचं पाणी बी थोडंसं काढायचं बरं का पाटा धुवून घेते कशा टाकायचं बोमल्या जेवढ्यात चुल पेटली आता कढई ठेवते तेल टाकते बारीक कापलेला कांदा कांदा लाल झाला आता तमॅटो टाकते कापलेले बटाटे हा पाट्या वाटलेला मसाला शेंगदाणा कुटे चांगलं परतून घ्यायचं शेंगदाणचा मसाला वाटलेला आहे आता या बोंबल्या घेवड्याच्या शेंगा टाकी हे मसाल्याचं पाणी आहे हे चांगलं हलवून घ्यायचं बाळांना थोडस पाणी घालते बर का म्हणजे आपली भाजी शिजन पाणी ना नावासाठी घालायचं थोडं झाकण झाकण ठेवते काढायचं मध्ये आधी आणि बघायचं शिजलं का अजून झालं नाही परत झाकण ठेवूया झाला आपला बोंबील घेवडा आता खाली उतर येते आणि तांदळाची भाकर बनवूया आता तवा ठेवते तांदळाची भाकर बनवायला तांदळाचं पीठ पाणी आता उचली ते बर का पाणी लावी ते आता उलटी ते हा आता तुला वाढते बर का मी हे गे बोंबील घेवड्याची भाजी झाली बर का भाकर बाळा तांदळाची भाकर आणि बोंबील घेवडा गरमागरम झालं हा झालं अरे वा बघा मित्रांनो तर मस्त पैकी आपली तांदळाची भाकर गरमागरम चुलीवरची आणि बोबील खेवड्या के केल्या मस्त चुलीवर टेस्ट करूया घेऊ तर मस्त पैकी फर्स्ट बाईट हो मॅडम दिला